श्री स्वामी समर्थ. आपल्या कुळाचे रक्षण ही आपली कुलदेवी करत असते, त्यामुळे आपल्याला कुलदेवीची पूजा, कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायचीच असते. त्याचप्रमाणे आपल्याला वर्षातून एकदा का होईना कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. चैत्र महिन्यामध्ये सुद्धा कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरली जाते. आता कुलदेवीची ओटी आपण का भरावी, कशी भरावी आणि ती कोणी भरावी, त्याचप्रमाणे कुलदेवीच्या मूळस्थानी आपल्याला जाऊन ही ओटी भरायची आहे का, आणि जर कुलदेवीच्या मूळस्थानी जाणे शक्य नसेल तर मग ही ओटी कुठे भरावी, आपण जर ही ओटी घरीच भरली तर चालते का, त्याचप्रमाणे कोणी ओटी जी आहे तर ती चुकूनही भरू नये, अशी संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरतो तर चैत्र महिन्यामध्ये सुद्धा चैत्र नवरात्र जी आहे तर ती येत असते. जशी शारदीय नवरात्री येते तशी चैत्र नवरात्रीसुद्धा असते आणि म्हणून आपण संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतो. आपण देवाचे खूप करत असलो आणि जर आपण कुलदेवीची सेवा करत नसू, कुळाचार करत नसू तर मात्र आपली कधीही प्रगती जी आहे तर ती होत नसते. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते, त्यामुळे आपण कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायचीच आहे. एक वेळ जास्त देवदेव नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे तर त्याची सेवा जी आहे तर ती अजिबात चुकवायची नसते आणि कुळाचार म्हणूनच कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी व्हावी, सुखसमृद्धी यावी तर यासाठी ही ओटी भरली जाते. देवीची ओटी भरणे म्हणजे काय तर आदिशक्तीची ओटी भरणे. आता ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी ओटी जी आहे तर ते आपण कोणी भरावी तर घरातील जी करती स्त्री आहे तर तिने ही ओटी भरायची आहे. आता ओटीचं साहित्य लागणार आहे ते म्हणजे साडी, आणि साडी जी आहे तर ती काठपदराची आणि नऊवारीच असावी. आपण जरी सहावारी साडी वापरत असलो तरीसुद्धा ओटीसाठी मात्र नऊवारी साडीच घ्यायची आहे. साडी सुती आणि रेशमी असावी. या साडीमध्ये सात्विक लहरी लवकर कॅप्चर होतात. देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळतात आणि म्हणून आपल्याला रेशमी आणि सुती साडीच वापरायची आहे. त्याचप्रमाणे साडी जी आहे तर ती हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची असावी. काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती चुकूनही वापरू नये. पूर्ण पांढऱ्या रंगाची सुद्धा साडी ओटीसाठी वापरू नये. त्यामुळे हिरवा आणि लाल या दोनच रंगाची जी साडी आहे तर ती ओटीसाठी वापरणे कधीही शुभकारक मानलेले आहे. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीक आहे. लाल रंगाला सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलेला आहे. त्यानंतर साडीबरोबर येतो तो म्हणजे खण. साडीला अटॅच ब्लाऊज पीस असतो तरीसुद्धा आपल्याला नवीन खण जो आहे तर तो साडीवरती घ्यायचा आहे आणि खणच घ्यायचा आहे.
यानंतर नारळ, देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात. नारळ घेताना पाणी असलेलाच नारळ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे नारळ जो आहे तर तो नवीनच घ्यायचा आहे. इतर गोष्टींसाठी वापरलेला नारळ आपल्याला ओटीसाठी घ्यायचा नाही. त्यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या लागणार आहेत. त्यानंतर गहू, ओटीसाठी गव्हाचाच वापर करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण तांदळाचा वापर करतो, परंतु तांदूळ वापरणे हे ऑप्शनल आहे की जर गहू नसतीलच तर तांदूळ वापरले जातात, परंतु ओटीसाठी शक्यतो गहू जे आहेत तर तेच वापरायचे आहेत. खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. एक सुपारी, एक हळकुंड, हळकुंड घेताना ते लेकूरवाळी घ्यायची आहे. एक बदाम, एक खारीक, एक वेलची, एक किंवा पाच फळे, गजरा किंवा वेणी, यथाशक्ती अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकावन्न, एकशे एक तर अशी दक्षिणा. यानंतर सौभाग्यवान, सौभाग्यवान म्हणजे जे सोळा शृंगार असतात त्यापैकी कोणतंही एक सौभाग्यवान, जसं की काचेच्या हिरव्या आपण पाच बांगड्या घेऊ शकतो किंवा हळदी कुंकवाचा करंडा किंवा टिकलीचं पॉकेट, नेल पेंट, मंगळसूत्र, मेहंदी कोन, तर असं कोणतंही एक सौभाग्यवान आपल्याला घ्यायचं आहे. परंतु यामध्ये सुद्धा शक्यतो आपल्याला काचेच्या हिरव्या पाच बांगड्या किंवा हळदी कुंकवाचा करंडा जो आहे तर याला प्राधान्य द्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबूल, देवीसाठी जे तांबूल असतं म्हणजे मसाला पान, तर हे ओटीमध्ये असायलाच हवं, कारण याशिवाय ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आता ओटीमध्ये वापरलेल्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू मांगल्य, विघ्ननिवारक, सौभाग्यदायी, अक्षयता, आरोग्यदायी, शुभदायक असतात. आता ही ओटी जी आहे तर ती मूळ स्थानी जाऊन आपल्याला जर भरायची असेल तर मूळ स्थानी जाऊन भरावी, परंतु आपल्याला मूळ स्थानी जाणे शक्य नसेल तर घरीच ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता जर ही ओटी आपण मूळस्थानी जाऊन भरणार असू तर देवीच्या चरणाजवळ जेव्हा आपण साडी ठेवतो तर त्यावेळेला साडीची घडी ओपन करून ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला सर्व साहित्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि हे सर्व करण्या अगोदर ओटी जी आहे तर ती आपल्याला एका ताटामध्ये तयार करायची आहे. आता ही ओटी कशी तयार करायची? सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये साडी ठेवायची, त्यावरती खण ठेवायचा, त्यावरती गहू ठेवायचे, त्यानंतर नारळ ठेवायचा. आता नारळ ठेवताना शेंडी देवीकडे येईल तर असा ठेवायचा, हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या, त्यानंतर आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे खोबऱ्याची वाटी, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, वेलची, सौभाग्यवान गजरा किंवा वेणी, दक्षिणा, फळे, तांबूल, तर हे सर्व आपल्याला ठेवायचं आहे. आणि या ओटीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, देवीला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि हे ताट जे आहे तर ते उचलून आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे. कुलदेवीचं स्मरण करून म्हणायचं आहे की हे कुलस्वामिनी, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती असू दे, या ओटीचा स्वीकार कर, आणि जर काही ओटीमध्ये कमी जास्त राहिलेले असेल तर गोड मानून घे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर ही जी ओटी आहे ताटामध्ये आपण तयार केलेली तर ते ताट खाली ठेवायचं आणि ताटातील ओटी आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळेला असं होतं की ती ओटी उचलताना आपल्या हातून एखादं साहित्य पडू शकतं आणि मनामध्ये शंका येऊ शकते. जर आपल्या मनामध्ये अशी शंका येणार असेल तर ताटासह ओटी देवीच्या चरणी अर्पण करायची किंवा आपण ती ओटी उचलून देवीच्या चरणी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे हात जोडून आपल्या कुलदेवीला आपल्याला सांगायचं आहे की ओटी भरताना आपल्याकडून जर काही चुकभूल झाली असेल किंवा आपली कुलदेवीची सेवा करताना पूजा करताना आपल्याकडून जर काही चुकत असेल तर आपल्याला क्षमा मिळावी, तर अशी क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला करायची आहे. आता हे झालं की आपण मंदिरामध्ये ओटी भरली तर, आता जर आपण घरी ओटी भरायची असेल तर तर घरीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने ताटामध्ये ओटी तयार करायची आहे. आणि काय करायचं तर अशीच ताटासह ओटी जी आहे तर ती कुलदेवीच्या फोटोसमोर मूर्तीसमोर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही ओटी उचलायची आहे. आणि ही ओटी जी आहे तर यातील जे खराब होणारं साहित्य आहे म्हणजे जे फळे वगैरे आहेत तर हे सर फक्त साहित्य आपल्याला वापरायचं आहे आणि इतर जी ओटी आहे तर ती तशीच ओटी आपण एका पिशवीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि जेव्हा कधी आपण वर्षभरामध्ये मूळस्थानी जातो म्हणजे आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी आपण वर्षातून एकदा का होईना जात असतो तर त्यावेळेला आपल्याला ही ओटी घेऊन जायचं आहे आणि तिथे त्या देवीच्या चरणी ही ओटी अर्पण करायची आहे. असंही आपण करू शकतो की घरी ओटी भरून ती पुन्हा जेव्हा जाऊ तेव्हा घेऊन तिथे अर्पण करायची. आता हे सगळं आपल्याला जर जमणार नसेल, आपल्या घरामध्ये ओटी ठेवली तर आपल्या जर मनामध्ये शंका येत असेल की आपल्याकडून त्याचं पावित्र्य राखलं जाईल का वगैरे, तर मग ही ओटी एखाद्या सौभाग्यवतीला आपण देऊ शकतो आणि जेव्हा मूळस्थानी जाऊ तर त्यावेळेला आपण तिथे नवीन ओटी भरू शकतो, असंही आपण करू शकतो. आता ही ओटी जी आहे तर ती गरोदर स्त्रीने अजिबात भरू नये, ज्यांना मासिक धर्म आहे अशा व्यक्तींनी भरू नये. आता गरोदर स्त्रीने ओटी का भरू नये, कारण आपली ओटी भरलेली असते आणि आपली ओटी भरलेली असताना देवीची ओटी किंवा दुसऱ्या स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरली जात नाही. त्यामुळे गरोदर स्त्रीने, मासिक धर्म असलेल्या स्त्रीने ही ओटी जी आहे तर ती भरायची नाही. संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये आपण ही ओटी भरू शकतो, परंतु आपल्याला शक्यतो सप्तमी, अष्टमी आणि नवमीला ओटी भरायची आहे, कारण सप्तमी, अष्टमी, नवमीला ओटी भरणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे. परंतु या दिवशी काही अडचण असल्यास चैत्र महिना संपेपर्यंत कधीही आपण ही ओटी भरू शकतो.